Dada Keskar उपोषण करता धनगर आरक्षण. आता तुम्ही सर्व ऐकलं की कुठून सुरुवात झाली, काय काय झालं, उच्च न्यायालयात काय झालं, खिल्लाऱ्यांचं कसं काय, ते का होतंय सगळं, हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांनाच पडला. तर हे याच्यामुळे होतंय की या महाराष्ट्रामध्ये धनगर समाज 2 कोटीचा धनगर समाज आहे आणि या धनगर समाजाला जर ही दुरुस्ती केली किंवा हे असलेलं आरक्षण जर या सरकारने दिलं तर या महाराष्ट्र सरकारमध्ये धनगरांचं प्रभुत्व वाढेल. जिथं एकही खासदार नाही धनगर समाजाचा तिथं 20 पेक्षा जास्त खासदार बनतील, जिथं एकही आमदार धनगर समाजाचा नाही तिथं 60 ते 70 पेक्षा जास्त आमदार बनतील. आणि हे सगळे अडथळे, त्यामुळे पहिल्यापासून तुम्ही जर बघितलं असेल तर सरी सांगतायत, आता तुम्ही खिल्लाऱ्यांचं सांगितलं, खिल्लाऱ्यांच्या विषयामध्ये आमच्याकडे सर्व डॉक्युमेंट आहेत. जो व्हिजिलन्स रिपोर्ट यांना तिथं हे केला, करायला सांगितला, तिथल्या पोलीस स्टेशननं जो व्हिजिलन्स रिपोर्ट सादर केलाय त्याच्यामध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की यांचे जे काही TC आहे किंवा यांचं जे काही शाळेतले जे काही सर्टिफिकेट आहे त्याच्यावर शाईने खडाखोड केली आहे. परंतु हे डॉक्युमेंट बघायला ना महाराष्ट्र सरकार तयार आहे ना कोर्ट तयार आहे. आणि म्हणून हा फक्त असंघटित असलेल्या आमचा समाज असंघटित आहे आम्ही मान्य करतो. का का लाजरा मुजरा समाज आहे, मेंढपाळ समाज असल्यामुळे तो रानावनात भटकतो, तो एकत्र येत नाही, त्यांचं संघटन दाखवत नाही आणि संघटन नसल्यामुळं हे महाराष्ट्र सरकार आमच्याच काही लोकांना हाताशी करून आम्हाला फसवतंय. आणि म्हणून तर आजची पत्रकार परिषद आहे. ही पत्रकार परिषद कोण घेते तर मी पण आर्किटेक्ट आहे, इथं बसलेला सर्व जो काही तुम्हाला मेंबर्स दिसत आहेत ते सगळे शिकलेले आहेत. आणि याचा ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की धनगर समाजाच्या समोर आपल्याला नक्की हा धनगर आरक्षणाचा प्रश्न काय तो पुढे घेऊन गेला पाहिजे, म्हणून आजची पत्रकार परिषद आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, ईश्वरजी ठोंबरे 2018 पासून प्रयत्न करतायत हे कास्ट व्हॅलिडिटी रद्द करण्यासाठी, त्याचे सर्व पुरावे सुद्धा आहेत. तुमचं ज्यावेळेस लोकसभेचं इलेक्शन लागतं त्यावेळेस रश्मी बर्वे नावाचे ज्या काही मॅडम आहेत त्यांचं काँग्रेसमधलं तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी एका आठवड्यात रद्द करता, हे तुमच्या सर्वांच्या समोर आहे. त्यानंतर नवनीत राणा ज्या अमरावतीमधून उभ्या होत्या त्यांचं कास्ट व्हॅलिडिटी एका झटक्यात रद्द होतं. परंतु आता महाराष्ट्र सरकार सांगते की आम्हाला थोडा टाइम द्या, आम्हाला हा विचार करायचा आहे की नक्की कास्ट व्हॅलिडिटी कोण रद्द करतं. मग यांची केस आणि आमची केस वेगळी का? म्हणजे या महाराष्ट्रामध्ये हे महाराष्ट्र सरकार दोन्ही लोकांना किंवा दोन जातींना वेगवेगळा न्याय देणार आहे का? हे कितीतरी प्रश्न आहेत आणि हे प्रश्न पडले, हे हा सगळा जो काय राग आहे तो व्यक्त करण्यासाठी आम्ही तुमच्या समोर आलोय. आणि तुम्हाला आता अजूनही सांगतो मी की इथं जे जे काय आम्ही सांगितलं, आता खूप आमचे सगळी सहनशीलता संपलेली आहे आणि मी एक उपोषण करता म्हणून मी तुम्हाला इथं सांगू इच्छितो, जर एका आठवड्यामध्ये या संभाजीनगरच्या कास्ट व्हॅलिडिटी विभागाने जर या खिल्लारींचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द केलं नाही जे बेकायदेशीर आहे, तर मी आणि माझा समाज त्यांच्या ऑफिसच्या समोर धरणे आंदोलनाला बसणार आहे, आमरण उपोषणाला बसणार आहे. हा मी तुमच्या मार्फत त्यांना एक हे देतो.
तुम्ही आंदोलन केला होता ना, तो मागे कसा केला?
मागे घेतलं नाही. मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आम्ही, तुम्हाला माहित नसेल, या महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये म्हणलं तरी चालेल, हा एकमेव समाज आहे धनगर समाज ज्यानं रेकॉर्ड ब्रेक आंदोलन आमरण उपोषण केले. परंतु हा समाज असंघटित असल्यामुळे त्याच्याकडे ना न्यूज मीडिया बघतो ना कुठला नेता तिथे येऊन हे करतो. मी ज्यावेळेस लोणंदला बसलो त्यावेळेस आम्ही 7 तास रस्ता रोको केला. आम्ही रस्ता रोको करण्याच्या विरोधात आहे, परंतु जर सरकार आमच्या मागण्या मान्य करत नसेल, आमच्याकडे लक्ष देत नसेल, तर आमच्याकडे दुसरा कुठला पर्याय उरतो? 7 तास रस्ता रोखून सर आमच्यावर केसेस केल्या, परंतु आमच्या मागण्या काय हे समजून कधी घेतल्या नाही सरकारनं. ज्या ज्या वेळेस आमची मिटिंग लावली त्या त्यावेळेस काय आश्वासनं दिली. आता तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, या महाराष्ट्रामध्ये धाराशिव आणि लातूरमध्ये दोन उपोषण आता मागच्या आठवड्यामध्ये झाले. त्यांना मिटिंग लावली. कायम हे महाराष्ट्र सरकार आम्हाला मिटिंगला बोलवतं, मिटिंगला बोलवून आम्हाला थोडा टाइम द्या, आम्ही सहनशील समाज आहोत म्हणून आम्ही त्यांना टाइम देतोय. आता मला वाटतं एक आठवड्याचा टाइम त्यांना माहिती होता या खिल्लारी कुटुंबाची कास्ट व्हॅलिडिटी रद्द करण्यासाठी. आता 2 आठवडे झाले तरी का त्याच्यावर असा ठोस असा निर्णय घेत नाही? या महाराष्ट्रामध्ये हे महाराष्ट्र सरकार एका जातीला वेगळा न्याय आणि दुसऱ्या जातीला वेगळा न्याय देते का? तुम्ही बघितलं असेल मराठा समाजाच्या तिथे सर्वजण सगळ्या गोष्टी तिथं मांडल्या जातात, पण धनगर समाजाच्या का मांडल्या जात नाही? जरी धनगर समाज असंघटित असला तर कधीतरी संघटित होईलच ना, आम्ही त्या अनुषंगाने प्रयत्नच करू. परंतु महाराष्ट्र सरकारला, या मुख्यमंत्र्याला प्रत्येक या महाराष्ट्रात राहणारा माणूस हा समान असतो. मग एका समाजाला वेगळा नाही, दुसऱ्या समाजाला वेगळा नाही का? हे सगळे प्रश्न आमचे आहेत. आम्ही एवढे पोटतिडकीनं का बोलतोय? अहो कितीतरी प्रॉब्लेम्स आहेत या समाजामध्ये. आता यांना बोलता बोलता सांगितलं, जर आमच्या महाराष्ट्रातल्या धनगर समाजावर जर लाठीचार्ज झाला किंवा वरिष्ठ जातीने किंवा कोणी त्यांच्यावर हल्ला केला, हा रानावनात राहणारा समाज कुठे जातो? कुणाला प्रश्न विचारणार तो? मग जर आम्ही एसटी मध्ये गेलो जे आमच्या हक्काचे आहे, तर आम्हाला अॅट्रॉसिटी सारखा कायदा लागू होतो ना. आणि इथल्या मला लोकप्रतिनिधींविषयी सुद्धा बोलायचंय. कालच आपण बघितलं पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे. ज्या कुठल्या प्रणिती शिंदे खासदार, हा? सोलापूरच्या खासदार, नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे, त्यांना काल पार्लमेंटमध्ये आमचा विषय मराठा समाज आणि धनगर समाजाचा विषय मांडला आणि काय बोलले त्या की धनगर समाज एसटी मध्ये सामील होण्यासाठी तिथं आंदोलन करतोय. कोण म्हणलं सामील होण्यासाठी करतोय? We are already there. आम्ही एसटीच्या यादीमध्ये पहिल्यापासूनच आहोत, परंतु इथला ना लोकप्रतिनिधी आमचं म्हणणं समजून घेण्यासाठी तयार आहे ना कोण आमचं म्हणणं समजून घेण्यासाठी तयार आहे. म्हणजे लोकप्रतिनिधींना तरी माहिती आहे का? मग तुम्ही फक्त काय फोटो सेशनसाठी येता का? धनगर आरक्षण जिथं उपोषण चालू असतं तिथं. हे खूप सारे प्रश्न आणि खूप सारी तकलीफ आम्ही तुमच्यासमोर ठेवायला आलो.
प्रशासनाची काय अडचण काय?
प्रशासनाची एवढीच अडचण आहे, जर तुमच्याकडे व्हिजिलन्स रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये सरळ सरळ तुमचे प्रूफ दिसत आहे की जे खिल्लारी कुटुंब आहे त्यांचे जे पंजोबा आहेत ते धनगर आहेत, त्यांचे जे काही सागर खिल्लारे आहेत त्यांचे आत्या, आजोबा, वडील, चुलता यांच्या सगळ्यांच्या रिपोर्टवर तिथं जर शेरा येतोय की यांच्या जे आम्ही रेकॉर्ड तपासले त्यामध्ये पेनाच्या शाईने ड असं लिहिलंय रच बदलून, तर मग प्रशासन त्यांचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द का करत नाही? एवढा धनगर समाज येणार आहे का? तुम्हालाही माहिती सर की कोण जो कास्ट व्हॅलिडिटी देतो त्याच्याच हातात असताना रद्द करायचं, मग ते का करत नाहीत? म्हणजे आम्हाला असं सांगायचंय की महाराष्ट्र सरकारचं त्या प्रशासनावर दबाव आहे का? कितीतरी असे प्रश्न आहेत.